हिंदी साहित्यात एक प्रसिद्ध कवी होऊन गेलेत, मैथिली शरण गुप्त. त्यांच्या कवितेच्या काही ओळी आहेत. विचार लो की मर्त्य हो न मृत्यू से डरो कभी, मरो परंतु यो मरो की याद जो करे सभी. मृत्यू असा असावा की इतिहासाने तो कधीही विसरला नाही पाहिजे. बलिदान आणि भारत या गोष्टींचा संबंध हजारो वर्ष जुना आहे. अगदी पौराणिक काळापासून स्वातंत्र्य लढ्यामध्येही भारतात अनेक स्त्रियांनी बलिदान दिल्याचा उल्लेख आढळतो. मातृभूमीसाठी बलिदान देण्याचा आपल्या महान महिलांचा हा वारसा आजही कायम आहे. भारतीय संरक्षण क्षेत्रात शांती काळातला सर्वोच्च शौर्य पुरस्कार म्हणजे ashok chakra. आतापर्यंत 83 वीरांना त्यांच्या धाडसासाठी हा पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. मात्र स्वतंत्र भारताच्या इतिहासात आजपर्यंत केवळ दोनच महिलांना ashok chakra मिळालाय. त्या म्हणजे neeraja bhanot आणि kamlesh kumari yadav. पण या दोघींचाही पराक्रम येणाऱ्या कित्येक पिढ्यांना प्रेरणा देत राहील असा आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण याच ashok chakra विजेत्या वीरांगनांच्या बलिदानाची गोष्ट जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहताय ऐतिहासिक शौर्यगाथा जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. 5 September 1986 neeraja bhanot air hostess म्हणून पॅन एम या कंपनीत काम करत होती. 5 सप्टेंबरला मुंबईहून निघालेलं विमान karachi इथे दहशतवाद्यांकडून hijack करण्यात आलं. यानंतर pilot आणि engineer घाबरून पळून गेले. त्यामुळे प्रवाशांचं संरक्षण करण्याचा निर्णय थेट नीरजानेच घेतला. त्यावेळी विमानात तिच्यासोबत इतर एअर होस्टेस सुद्धा होत्या. मात्र प्रवाशांसाठी कोणीच पुढे येत नव्हतं. अखेर नीरजाला पाहून त्या देखील पुढे आल्या आणि दहशतवादी ज्या ज्या गोष्टी सांगतायत त्यांचं पालन करण्याचं त्यांनी ठरवलं. मात्र यावेळी उडालेल्या गोंधळात दहशतवाद्यांनी एका अमेरिकन नागरिकाची हत्या केली. दहशतवादी केवळ अमेरिकन नागरिकांची हत्या करण्याच्या उद्देशाने आल्याचं कळताच नीरजाने 19 अमेरिकन प्रवाशांचे passport लपवून ठेवले. अनेक प्रयत्न करूनही दहशतवाद्यांना अमेरिकन प्रवाशांचा मागमूस तिने काही लागू दिला नाही. दहशतवादी सतत प्रवाशांवर आणि एअर होस्टेसवर ओरडत होते, जीवे मारण्याच्या धमक्या देत होते. मात्र नीरजाने प्रवाशांना शांत राहण्याचा सल्ला दिला होता. 17 तासानंतर नीरजाच्या योजनेनुसार विमानातील लाईट बंद करण्यात आल्या. लाईट बंद झाल्याचं कळताच दहशतवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार करण्यास सुरुवात केली. याच दरम्यान नीरजाने अचानक आपत्कालीन दरवाजा उघडला आणि प्रवाशांना बाहेर पडायला मदत केली. यावेळी झालेल्या चकमकीत सर्व प्रवासी निसटले. मात्र विमानात राहिलेल्या 3 लहान मुलांना वाचवताना नीरजाला 3 गोळ्या लागल्या. पण गोळ्या लागूनही तिने कसंबसं मुलांना विमानाबाहेर काढलं. पण या लढ्यात तिचा जीव काही वाचू शकला नाही. वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी इतर लोकांच्या रक्षणासाठी तिने बलिदान दिलं. तिने वाचवलेल्या 3 मुलांपैकी एक मुलगा आज pilot झालाय. नीरजाबाबत बोलताना त्याने एकदा म्हटलं होतं की माझ्या आयुष्यातील प्रत्येक क्षणावर नीरजाचाच हक्क आहे.
तिच्या या पराक्रमासाठी भारत सरकारने तिचा मरणोत्तर ashok chakra या पुरस्काराने सन्मान केला. neeraja भारतातील सर्वात लहान वयाची ashok chakra पुरस्कार विजेती आहे. मानवतेसाठी दिलेल्या बलिदानामुळे pakistan आणि अमेरिका या देशांनीही तिचा वीरता पुरस्कार देऊन गौरव केला होता. आता kamlesh kumari यांची शौर्यगाथा जाणून घेऊया. 13 डिसेंबर 2001 दिल्लीतील संसद भवनावर लष्कर ए तोयबा आणि जैश ए मोहम्मदच्या दहशतवाद्यांनी हल्ला केला होता. यावेळी दहशतवाद्यांनी जाणीवपूर्वक भारतीय सेनेचा युनिफॉर्म घातला होता आणि म्हणूनच त्यांना कोणी ओळखू शकलं नाही. यावेळी CRPFच्या बटालियनमधल्या महिला कॉन्स्टेबल kamlesh kumari yadav ह्या देखील त्या ठिकाणीच तैनात होत्या. दहशतवाद्यांनी संसदेच्या बाहेर आपली गाडी थांबवली आणि अनेक शस्त्र घेऊन ते संसदेच्या आत जाण्याची तयारी करत होते. यावेळी सर्वप्रथम kamlesh kumari यांनीच दहशतवाद्यांना पाहिलं होतं. सुरुवातीला त्यांना हे भारतीय सैन्य असल्याचंच वाटलं, मात्र त्यांच्याकडे AK-47, grenade आणि इतर शस्त्र सुद्धा होती. त्यामुळे कमलेश यांना संशय आला. संसद भवनाच्या गेट क्रमांक 11 वर त्या तैनात होत्या. याचवेळी हे दहशतवादी गाडीतून उतरून संसद भवनाच्या दिशेने निघाले. त्यावेळी कमलेश यांच्याकडे कोणतंही शस्त्र नव्हतं, फक्त एक वॉकी टॉकी होती. त्यांनी हिंमत न हारता बहादुरीने जोरजोरात आवाज देत कॉन्स्टेबल सुखविंदर सिंग यांना दहशतवादी आल्याच्या सूचना दिल्या. आपल्या जीवाची पर्वा न करता कमलेश यांनी वॉकी टॉकीद्वारे इतर सुरक्षा रक्षकांना माहिती देत संसदेचा अलार्म वाजवला. त्यांनी अलार्म वाजवल्यामुळेच संपूर्ण स्टाफ, खासदार आणि इतर सुरक्षा रक्षक सतर्क झाले. मात्र या सर्व गोष्टींमुळेच त्या दहशतवाद्यांच्या निशाण्यावर आल्या. सुरक्षा रक्षकांना कमलेश सूचना देत असल्याचं दहशतवाद्यांनी पाहिलं. त्यांनी कमलेश यांच्यावर गोळ्या झाडल्या आणि यातच त्यांना वीरमरण आलं. शहीद होण्यापूर्वी त्यांनी असं महान कार्य करून दाखवलं ज्यामुळे कित्येकांचे प्राण वाचले. त्यांनी वाजवलेल्या अलार्ममुळेच आणि कॉन्स्टेबल सुखविंदर सिंग यांना सूचित केल्यामुळेच संसदेची सर्व गेट बंद करण्यात आली. दहशतवादी कोणत्या ठिकाणी आहेत याचा पत्ता लागला आणि सर्व दहशतवादी मारले गेले. या चकमकीत 8 सुरक्षा रक्षक शहीद झाले होते, तसंच 16 जवान जखमी झाले होते. kamlesh kumari यांचा मरणोत्तर ashok chakra पुरस्काराने सन्मान झाला आणि हा पुरस्कार मिळवणाऱ्या त्या दुसऱ्या महिला ठरल्या. 23 वर्षांपूर्वी आजच्याच दिवशी त्यांनी देशासाठी हौतात्म्य पत्करलं होतं. या दोन्ही महान महिलांनी जे शौर्याचं सर्वोच्च उदाहरण आपल्यासमोर ठेवलंय त्यामुळे आज हजारो मुली केवळ सैन्यातच नाही तर इतर क्षेत्रातही धाडसाने पुढे जात आहेत. गाजावाजाकडून हुतात्मा neeraja bhanot आणि kamlesh kumari यांना सलाम. अशाच ऐतिहासिक शौर्यगाथा जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.